की जे आपण शेती पिकाच्या नुकसानाकरता, शेतजमिनीच्या नुकसानाकरता जे पैसे दिले होते आणि बी बियाणाकरता जे पैसे दिले होते त्या संदर्भात दोन जी आर आपण काढले होते. काढला होता नऊ हजार सहाशे अकरा कोटीचा. यापैकी आता थेट जी मदत आहे ती जवळपास पंधरा हजार सात कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष खात्यामध्ये गेलेले आहेत.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दरामधील पडझडीमुळे कांदा उत्पादक गोत्यामध्ये सापडले. अतिवृष्टीनंतर कमी दराचा फटका बसतोय, खर्चही निघेना. देशामध्ये पंचवीस टक्केही शेतकरी सहकारशी जोडलेले नाहीत. फीडचा अहवाल, महाराष्ट्रासह सहा राज्यांचा अभ्यास. कर्नाटक, गुजरातमध्ये हमीभावाने तूर खरेदी, महाराष्ट्रामध्ये अद्यापसुद्धा हालचाली नाही. उशिरा खरेदी केल्यास शेतकऱ्यांचे होते मोठे नुकसान. हमीभावाने खरेदी ही गरजेची असणार आहे. दरामुळे वाढली डाळिंबाची गोडी, आवक कमी असल्याने दर हे टिकून आहेत. महिन्यामध्ये तीस ते चाळीस रुपयांची वाढ झाली. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत शेतकऱ्यांचे वार्षिक उत्पन्न बारा लाखांपर्यंत वाढवणार. तेलंगणा सरकारचे उद्दिष्ट फळपीक क्षेत्र बारा लाख एकरांपर्यंत नेणार. नागभीड गावामधील सगळेच कर्जाच्या ओझ्याखाली आहेत. किडनी प्रकरणाने गाजलेल्या मिथूरची अवस्था, पाचशे तेरा शेतकऱ्यांवरती कर्जाची कोट्यावधी रुपयांची थकबाकी आहे. लाखांकडे चांदीची झेप घेत दहा हजार पाचशे रुपयांनी वाढलेत भाव. सोन्याच्या भावामध्ये सुद्धा एक हजार चारशे रुपयांनी वाढ झालेली आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी पुणे नागपूर दरम्यान अतिरिक्त विशेष गाड्या सोडण्यात आल्या. मलकापूर, शेगाव, अकोला, मूर्तिजापूर, बडनेरा येथे प्रवासी गाड्यांना थांबा. सनगाव येथील एडनी तलावामध्ये मामासह दोन भाच्यांचा बुडून मृत्यू झालेला आहे. गावामध्ये शोककळा पसरलेली असून सर्च ऑपरेशन राबवून मृतदेह बाहेर काढले. सरकारी बँका कमी होणार. बँकाच्या विलिनीकरणाच्या प्रक्रियेला केंद्र सरकार दोन हजार सव्वीसमध्ये अधिक गती देणार आहे. मोठ्या आणि जागतिक दर्जाच्या बँका उभारण्यावरती आहे भर. खातेदारांची गोपनीय केवायसी वापरून बँक कर्मचाऱ्याने दोन कोटींना फसवले असून सात बँकांना दोन पॉईंट पाच कोटी रुपयांचा दंड आकारण्यात आला. हमीदराने चार पॉईंट बावीस लाख क्विंटल कापूस खरेदी करण्यात आला. नऊ खरेदी केंद्रामध्ये कापसाची आवक वाढलेली आहे. मुंडगाव लोहरी परिसरामध्ये भर हंगामात कापसाची उलंगवाडी होते. प्रतिकूल वातावरणात रोगराईचा परिणाम वाढतोय. अपेक्षित उत्पादन न झाल्याने शेतकरी हवालदिल झालेले आहे. अकोला जिल्ह्यामध्ये एकल महिलांनी ठरणार लाडकी बहीण, सरकारकडून मदतीचा हात, योजनांसाठी सर्वेक्षण सुरू करण्यात आले. एकतीस डिसेंबरची डेडलाईन देण्यात आली.
बहरलेल्या पिकामध्ये वन्य प्राण्यांचा धुमाकूळ, रब्बी पिकांचे नुकसान झालेले असून जंगलालगत समस्या तीव्र झालेल्या आहे. आधी खरीपाला फटका बसल्यानंतर आता रब्बी पिकांवरती सुद्धा वन्य प्राण्यांचे संकट कायम आहे. डोणगाव येथून ज्वारी तर मेहकर येथून तांदूळ गेला परत. रेशन वितरण व्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह कायम आहे. निकृष्ट धान्याचा पुरवठा रोखला असून वाटप केल्याचे काय? हळदीच्या दरामध्ये तेजी. रिसोडामध्ये प्रति क्विंटल दर सोळा हजार रुपयांवरती. हळद उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा. आगामी दिवसांमध्ये दरामध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये मावळत्या वर्षात नैसर्गिक आपत्तीने बळीराजा खचलेला असून रब्बीसाठी दोन पॉईंट शहाण्णव लाख शेतकऱ्यांना मदत वितरित करण्यात आलेली आहे. जळगाव नेऊर जिल्ह्यातील कापूस उत्पादन घटल्यामुळे उत्पादक संकटामध्ये सापडले. अतिवृष्टीने पिकांची वाढ खुंटलेली आहे. उत्पादनामध्ये सुद्धा मोठी घट झालेली असून आर्थिक गणित कोलमडले. बीड जिल्ह्यामध्ये ऑपरेटरचे मानधन रखडले असून किराणा उधारीवरती तर दवाखाना उसनवारीवरती. ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा कामे रखडली. कर्मचारी दर्जा किमान वेतनाची मागणी केली जाते. तीस डिसेंबरच्या निर्णयाकडे सगळ्यांचेच लागले लक्ष. एकवीस हजारांची ऑनलाईन नोंदणी. महिनाभरामध्ये पाच हजार शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदी करण्यात आले. नाफेडकडून एक लाख एकवीस हजार क्विंटलची खरेदी करण्यात आली. झटपट पेमेंटसाठी अनेक शेतकऱ्यांची सरकारी केंद्राकडे पाठ. तक्रारीनंतर खराब गुणवत्तेच्या ज्वारी वाटपाला ब्रेक लागलेला असून जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांचे स्थगितीचे आदेश देण्यात आले. जालना जिल्ह्यामध्ये हरभरा अठ्याहत्तर हजार पाचशे एकोणचाळीस हेक्टरवरती तर पस्तीस हजार सातशे दोन हेक्टरवरती गव्हाची पेरणी करण्यात आलेली आहे. गावांची तहान भागवणाऱ्या तब्बल ब्याऐंशी विहिरी मालकांचेच पैसे अडकले. तीन वर्षांपासून विहीर अधिग्रहण आणि टँकर पाणीपुरवठ्याचा दोन कोटी त्र्याण्णव लाख रुपयांचा मोबदला थकीत आहे. सोयाबीनने ओलांडला पाच हजार रुपयांचा टप्पा. लातूरच्या बाजार समितीमध्ये शुक्रवारी सोयाबीनचा दर वाढल्यामुळे आवकसुद्धा वाढलेली आहे. चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल दर झाल्याने तर कमाल दर हा पाच हजार शंभर रुपये एवढा होता. पीक विम्याच्या बारा हजारांवरती रद्द अर्जांचे आता होणार पोस्टमार्टम. विमा करणाऱ्या कंपन्या रडारवरती, सेवा केंद्रांनाही तंबी देण्यात आली. सात दिवसाच्या आतमध्ये अर्जाची सखोल छाननी होणार. धाराशिव जिल्ह्यामध्ये पाच हजार सातशे साठ शेतकऱ्यांचे सव्वा लाख क्विंटल सोयाबीन खरेदी करण्यात आले. नोंदणीचे चौदा हजारांच्या वरती शेतकरी विक्रीच्या प्रतीक्षेमध्ये आहे. अमरावती जिल्ह्यातील त्या सातही रेशन दुकानांचे परवाने रद्द करण्यात आले. डीएसओंचा दणका, अतिरिक्त रेशन धान्याची अनियमितता भोवली, आयोवरती संशय व्यक्त. अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईची जुनी तरतूद रद्द करण्यात यावी, उच्च न्यायालयाचा आदेश देण्यात आला आहे. नुकसान भरपाईचे जुने निकष हे शेतकरी हिताचे नसून इंग्रजकालीन आहेत. अतिवृष्टी, पूरपरिस्थिती व दुष्काळ अशा निसर्गकोपांना शेतकरी सामोरे जातोय. सर्वेक्षणामध्ये शंभर टक्के नुकसान जाहीर होते, मात्र प्रत्यक्षामध्ये तटपुंजी मदत मिळते. न्यायालयाच्या आदेशानुसार सरकारला नव्या धोरणावरती निर्णय घ्यावा लागणार आहे.
खुशखबर, लाभार्थ्यांना मिळणार आता रेती मोफत. लाभार्थ्यांसाठी पाच रेती घाट राखीव असून महसूल प्रशासनाचा मोठा निर्णय घेण्यात आला. धान बोनस घोटाळ्यामध्ये आणखी संस्था रडारवरती. गोंदिया जिल्हाभरामध्ये व्याप्तीची शक्यता, यंदासुद्धा पडताळणी होणार, कारवाईनंतर खळबळ. एकतीस डिसेंबरपर्यंत सादर करा स्वाधार योजनेचे ऑनलाईन अर्ज, वसतिगृहामध्ये प्रवेश मिळणार, विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची योजना. दहा हजार विद्यार्थी शिष्यवृत्तीच्या सराव परीक्षेमध्ये पात्र असून मिशन आरंभ झालेला आहे. फेब्रुवारीतील अंतिम शिष्यवृत्तीची तयारी सुद्धा सुरू झालेली आहे. राहता परिसरामध्ये पावसाने नुकसान झालेल्या लाभार्थ्यांना मिळाली मदत. चांदीचा दर वाढलेला असून मात्र उद्योग कोलमडला, उत्पादनाचा उठाव नाही, संपूर्ण उद्योगाचे अर्थचक्र बिघडत चाललेले आहे. उलाढालीमध्ये घट होत असून हजारो कामगारांवरती उपासमारीची वेळ आलेली आहे. परदेशामध्ये आंबा पाठवा, लाखो रुपये कमवा, आधी नोंदणी करा. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बारा हजार शेतकऱ्यांकडे मँगोनेट प्रमाणपत्र, दरवर्षी नूतनीकरण. पीक कर्जाचे उद्दिष्ट एक हजार तीनशे बावन्न कोटी रुपये, प्रत्यक्षामध्ये सहाशे ब्याण्णव कोटी रुपयांचे झाले वाटप. रब्बी हंगामामध्ये बँकाची नकार घंटा असून सांगली जिल्ह्यामध्ये फक्त पाच टक्केच कर्जाचे वितरण करण्यात आले. बिबट्याच्या भीतीने शिराळा तालुक्यामध्ये शेतातील घरांना दहा फूट उंच तारांचे कुंपण करण्यात आले. नागरिक घेत आहेत दक्षता, सुरक्षावरचा खर्च वाढला. आश्वासने नको, आमच्या जमिनी परत करा आणि भरपाई द्या, अन्यथा आंदोलनाचा इशारा देण्यात आला. अन्यायग्रस्त शेतकऱ्यांकडून मागणी केली जात आहे. रेशनिंग दुकानामध्ये थंबऐवजी I scanning शामगावमध्ये प्रारंभ, अधिक पारदर्शकता येणार, ऑनलाईन पद्धतीने नोंद होण्यासाठी मदत होणार. कोरेगावमधील कोणत्याही ग्राहकावरती अन्याय होणार नाही, प्रमोद कुदळे म्हणाले. शेतीकरता दिवसा विजेसाठी सकारात्मक निर्णयाचे संकेत. महावितरणाचा शॉक, साडेपाच हजार ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित झालेला असून महावितरणातर्फे वसुली मोहीम सुरू आहे. बड्या थकबाकीदारांची नावे आता जाहीर करणार. शासकीय केंद्रावरती तीन हजार नऊशे शहाऐंशी क्विंटल सोयाबीनची खरेदी करण्यात आली. पूर्णा तालुक्यामध्ये आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक कोटी चौतीस लाख एकोणतीस हजार दोनशे चोवीस रुपये जमा करण्यात आले. दोन महिन्यांपासून लाडक्या बहिणींचे पैसे थकलेले आहे. उदगीर परिसरामध्ये कुटुंबाचे आर्थिक बजेट कोलमडल्याने नाराजी व्यक्त होते. पीक कर्ज किसान क्रेडिट कार्डसाठी अर्ज करावे, जिल्हाधिकारी म्हणाले. जनसमर्थ पोर्टलद्वारे नोंदणीची ऑनलाईन प्रक्रिया सुरू करणार. ई पीक नोंद न केलेल्या शेतकऱ्यांची ऑफलाईन पाहणी होणार. शासनाचा मोठा निर्णय, सतरा ते चोवीस डिसेंबरपर्यंत पाहणी करण्यात येणार. रब्बी हंगामामध्ये युरिया खताची कृत्रिम टंचाई, देऊळगाव राजा येथे शेतकऱ्यांची लूट होते. नैसर्गिक शेतीला चालना देण्यासाठी पुढाकार, दरेगाव येथील शेतकरी गटाच्या जैविक निविष्ठा संसाधन केंद्राला अधिकाऱ्यांची भेट. बांधकाम कामगारांच्या योजना ठरतायत दलालांसाठी कुरण, नोंदणी नूतनीकरण शुल्क अत्यल्प असून अव्वाच्या सव्वा रक्कम घेत असल्याचा आरोप होतोय.
गिरजा नदीवरील कोल्हापुरी बंधारे तुडुंब भरून वाहू लागले. शेतकऱ्यांच्या विहिरीची भूजल पातळी वाढलेली असून रब्बी हंगाम बहरणार. साडेचार हजार थकबाकीदारांचा वीज पुरवठा खंडित करण्यात आला. महावितरणकडून छत्रपती संभाजीनगरमध्ये दोनशे पंच्याऐंशी कोटीसाठी वीज बिल वसुली मोहिमेसह वेग. चांदवडला सोयाबीन खरेदीस प्रारंभ झालेला असून योग्य प्रतवारी करूनच माल आणण्याचे सभापती नितीन आहेर यांचे आवाहन. सोलापूर जिल्ह्यामध्ये त्र्याहत्तर लाख मॅट्रिक टन गाळप, एकूण एकतीस कारखान्यांमध्ये एकोणसाठ लाख क्विंटल साखरेचे उत्पादन होते. अतिवृष्टीबाधित भागामध्ये वसुलीची वस्तुस्थिती काय आहे? राजकारणाचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. सत्ताधाऱ्यांच्या दृष्टीने गैरसोयीचे तालुके का वगळले? उधाणाच्या पाण्याने हिरवेगार शिवार झाले उजाड. उरण तालुक्यातील अनेक गावांची शेती झाली नापीक. खारभूमी सर्वेक्षण विभागाचे होते दुर्लक्ष. चिंचूरला सोयाबीन खरेदी सुरू असून मका खरेदी ही प्रलंबितच आहे. सोने दीड तर चांदी अडीच लाखांच्या दिशेने वाटचाल करत आहे. विक्रमी उच्चांक गाठलेला असून एकाच दिवसामध्ये चांदी ही चौदा हजार रुपयांनी वधारलेली आहे. सद्यस्थितीमध्ये सोन्याचा प्रति तोळा दर एक लाख बेचाळीस हजार सहाशे पन्नास रुपयावरती पोहोचलेला आहे, तर चांदी एक किलो प्रति किलो दर दोन लाख छत्तीस हजार नऊशे रुपयांवरती पोहोचलेला आहे. बदलत्या हवामानामुळे डाळिंब संकटामध्ये सापडले. सांगोला तालुक्यातील वास्तव तीस टक्के बागांमध्येच फळधारणा. जलजीवन मिशनची कामे कागदोपत्री नको. विभागीय आयुक्त डॉक्टर फुलवणकर ग्रामपंचायतीकडून अपहाराची रक्कम वसूल न झाल्याने व्यक्त केली नाराजी. लोणी खुर्दच्या नुकसानग्रस्तांना प्रत्येकी दहा हजार रुपयांचा धनादेश, अखेर त्या कुटुंबांना मिळाले अर्थसहाय्य. शाळांनो दहा दिवसामध्ये करा जिओ टॅगिंग. शिक्षण आयुक्तांचे तीन हजार सातशे अठ्ठ्याण्णव शाळांना निर्देश देण्यात आले. राज्यामधील एक लाख चार हजार तीनशे सदुसष्ट शाळा मॅपिंग पूर्ण झाले. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळाला मुदतवाढ मिळाली. शाळांना एकोणतीस डिसेंबरपर्यंत माहिती भरता येणार. माहितीच्या आधारावरती मिळणार गुणांकन. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.